नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण शिळफाटा रस्त्यातील पलावा चौकात असलेला रेल्वे उड्डाण पुलाकरता मौजे निळजे व काटई येथील शेतकरी भूमिपुत्रांच्या जमिनी पूर्वीपासून संपादित झालेल्या आहेत. असे असताना समाज माध्यमामध्ये या रेल्वे उड्डाण पुलाचा सातत्याने पलावा पूल असा उल्लेख होत आहे.
त्यामुळे येथील दोन्ही गावांच्या भूमिपुत्रांमध्ये प्रचंड नाराजी पसरली होती. याबाबत मागील 2 महिन्यांपासून दोन्ही गावांच्या गावकऱ्यांनी सूचना करून या पुलास काटई निळजे रेल्वे उड्डाणपूल असे नाव देण्याचे सुचवले. त्या अनुषंगाने 2 दिवसांपूर्वी या दोन्ही गावांच्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून सदरच्या नावाचे फलकाचे अनावरण करून जाहीर केले. दुसऱ्याच दिवशी या चौकातील नव्याने तयार झालेल्या रेल्वे उड्डाणपुलाचे उद्घाटन करण्यात आले. परंतु या कल्याण शिळफाटा रस्त्यातील तिसऱ्या मार्गिकेतील रस्ता बाधित शेतकरी भूमिपुत्रांना अजूनही मोबदला मिळालेला नसताना फक्त पलावा चौकातील वाहतूक समस्या दूर करण्यासाठी या पुलाकरता बाधित होणाऱ्या फक्त 9 शेतकऱ्यांना मोबदला देऊन हा पूल तयार करण्यात आला. याचाच अर्थ तहान लागली की विहीर खोदायची असाच प्रयत्न MSRDC कडून केला जात आहे. हा उड्डाणपूल होऊनही वाहतूक समस्या सुटणार नाही. याकरता या रस्त्यातील सर्व बाधितांना मोबदला देऊन सापदरीकरण रुंदीकरण करावे असे रस्ता बाधित शेतकरी गजानन पाटील यांचे म्हणणे आहे. काटई निळजे रेल्वे उड्डाणपूल हे फक्त फलक नसून दोन गावांचे अस्तित्व, अस्मिता आणि भूमिपुत्रांची ओळख आहे. तसेच या फलकावर आगरी समाजातील 3 हिऱ्यांची नावे सुद्धा आहेत, ज्यांनी भूमिपुत्रांना न्याय हक्क मिळवून दिले. तळ कोकणामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार केला आणि 27 गावांसाठी संघर्ष केले. यापुढेही गावांचे व भूमिपुत्रांचे अस्तित्व व ओळख पुसू नये याकरता स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनीत सार्वजनिक प्रयोजन होत असेल असे उड्डाणपूल, रस्ते व चौकांना स्थानिक गावांचे अथवा योग्य भूमिपुत्राचे नाव देण्याचे प्रयत्न केले जाईल. श्री गजानन पाटील या फलकाच्या अनावरणवेळी सामाजिक कार्यकर्ते गजानन पाटील, करशन पाटील, गिरीधर पाटील, अनंता वझे, प्रदीप पाटील, प्रेमनाथ पाटील व जयदास पाटील उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.